लोणंद नगरी आज भक्तिरसात न्हालेली पाहायला मिळाली. तुळजापूरहून पायी परतणाऱ्या श्री अंबिका माता देवीच्या सासन काट्यांचे लोणंदमध्ये ढोलताशांच्या गजरात आणि गुलालाच्या उधळणीत भव्य स्वागत करण्यात आले. शिरवळ, नायगाव आणि लोणंद येथून आलेल्या भक्तांनी परंपरेनुसार सासन काट्या घेऊन तुळजापूर यात्रा पूर्ण केली आणि आज सकाळी या सासन काट्यांचे लोणंद येथे आगमन झाले. शास्त्री चौक येथे रावळ कुटुंबियांनी पारंपरिक पद्धतीने स्वागत करत सासन काट्यांचे पूजन केले. नारळांची तोरणे बांधून खणा नारळाने ओटी भरण्यात आली. जयकुमार, प्रवीण कुमार, विपिन कुमार रावळ यांनी भक्तांचे स्वागत केले. यानंतर लोणंद शहरातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. ढोल लेझिमच्या तालावर महिला, पुरुष, लहानग्यांनी भक्तिभावाने सहभाग घेतला. मार्गावर भाविकांनी नवसाचे नारळ, खोबरे, नोटांची तोरणे अर्पण केली. तानाजी चौक व लक्ष्मी मंदिर रोडवर मेवा, मिठाई, खेळणी, भेळ आदींची दुकाने भाविकांसाठी सजली होती. काही भक्तांनी सासनकाठ्यांसोबत चालणाऱ्या आराध्य भक्तांना अन्नदान, तेल, डाळी आणि दक्षिणा देत आपली श्रद्धा व्यक्त केली. या कार्यक्रमासाठी लोणंद पोलीस ठाण्याच्या वतीने चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. श्री कालभैरवनाथ यात्रा कमिटीच्या वतीने उत्तम नियोजन देखील करण्यात आले होते. सकाळी 7 वाजता सुरू झालेला हा सोहळा दुपारी 1च्या सुमारास पुढील प्रवासासाठी खेड बुद्रुक गावाच्या दिशेने मार्गस्थ झाला. धार्मिक परंपरा, भक्ती आणि उत्सव यांचे प्रतीक ठरलेली सासनकाठी स्वागत सोहळा लोणंदवासियांच्या आठवणीत कायमचा कोरला गेला.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.